Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. दरम्यान आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी केलेल्या विधानाच्या नंतर ते पुन्हा एकदा एकत्र येणार अशा चर्चा रंगू लागल्यात. मात्र यावेळी दोन्ही बंधू खरंच एकत्र येणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पाहूयात. राज आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. या चर्चेचं कारण आहे राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना दिलेली टाळी आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यावर दिलेली प्रतिक्रिया. Maharashtra साठी आमच्यातली भांडणं दूर ठेवण्यासाठी तयार असल्याचं दोन्ही ठाकरेंनी म्हटलंय. मात्र यानंतर सुरू झालेली चर्चा नेहमीसारखी हवा तर नाही ना असा प्रश्नही उपस्थित होतोय. कारण याआधी देखील मनसे आणि शिवसेनेची युती संदर्भात चर्चा झाली, मात्र काही कारणांवरून ही युती फिसकटली होती. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सहाला राज ठाकरेंनी शिवसेना सोडली आणि मनसेची स्थापना केली. दोन हजार नऊ मध्ये लोकसभा निवडणुकीनंतर सामनामधून उद्धव ठाकरेंची टाळी, तर युतीच्या चर्चा वृत्तपत्रांमधून होत नसतात म्हणत राज ठाकरेंचा इन्कार. दोन हजार चौदा विधानसभेपूर्वी शिवसेना आणि भाजपची युती तुटल्यानंतर उद्धव ठाकरेंनी युतीसाठी राज ठाकरेंना फोन केला होता असा मनसे नेत्यांचा दावा आहे. तर दोन हजार सतरा मध्ये महापालिका निवडणुकीवेळीही युतीची चर्चा झाली. श्रीधर पाटणकरांशी चर्चाही सुरू झाल्याचा मनसेनं दावा केला. पुढे ही चर्चा अचानक थांबली.
श्रीधर पाटणकर हे मला भेटले, मला म्हणाले की दोन्ही भावांना आपण एकत्र आणलं पाहिजे, दोन्ही भावांनी एकत्र येऊन Maharashtra या हिताच्या आणि सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत असा त्यांनी एक प्रस्ताव ठेवला. त्यानंतर सन्माननीय राजसाहेबांशी मी चर्चा केली. आम्ही श्रीधर पाटणकरांना सांगितलं की ठीक आहे, या गोष्टीवर चर्चा होऊ शकते आणि मग आपण युती करायची की नाही ठरवू. आणि त्याप्रमाणे आमची भेट झाली. त्यानंतर आमच्या पक्षाच्या वतीने संतोष धुरी हे मातोश्रीवर सन्माननीय उद्धव ठाकरेंना भेटायला गेले. त्यावेळेला उद्धव साहेब असं म्हणाले की आत्ता आमचा भाजपबरोबरचं लग्न आहे, ते लग्न मोडू दे, त्यानंतर आम्ही आपण साखरपुडा करू, मग कोण किती जागा काय जागा हा सगळा विषय होईल. त्याप्रमाणे सव्वीस जानेवारीला ती त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर युती तोडली सव्वीस जानेवारीला आणि त्यानंतर सन्माननीय श्रीधर पाटणकर आणि उद्धव साहेब यांनी आमचे फोन उचलणं बंद केलं.
तो क्या महाविकास आघाडी का सर सर सर
आमचा अनुभव आहे त्यावरून आम्हाला नाही वाटत की ही युती पुढे जाईल म्हणून.
बघा, मी सकारात्मक आहे स्वतः आणि आम्ही पाहतोय आता की तुमच्या तुम्ही जी साद घातली त्याला आम्ही प्रतिसाद दिला. आता कोण काय म्हणते हा त्यांचा प्रश्न आहे, हा त्यांचा प्रश्न आहे.
दोन हजार चौदा विधानसभेपूर्वी भाजप आणि शिवसेनेची युती तुटल्यानंतर उद्धव आणि राज ठाकरेंमध्ये युतीची चर्चा झाली होती. मात्र ऐनवेळी दोन्ही पक्षांमध्ये युती झाली नाही. यावर मनसे आणि शिवसेना नेत्यांनी वेळोवेळी आपापली मतं व्यक्त केली आहेत.
त्याच्या आधीचा दोन हजार चौदाचा इन्सिडंट, अशाच पद्धतीने उद्धव ठाकरेंनी आणि भारतीय जनता पक्षाने, म्हणजे शिवसेना त्यावेळची आणि भारतीय जनता पक्ष यांची युती तुटली. त्यानंतर उद्धव साहेबांनी सन्माननीय राजसाहेबांशी संपर्क केला, दोघं बोलले आणि असं ठरलं की आपण एकत्र लढवूया. आमच्याकडनं सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब चर्चा करणार होते आणि शिवसेनेकडनं अनिल देसाई चर्चा करतील असं ठरलं होतं. आणि त्याच्यासाठी सन्माननीय राजसाहेबांनी एबी फॉर्म थांबवून ठेवले होते. दोन दिवस झाले ना अनिल देसाई फोन उचलायला तयार, ना उद्धव ठाकरे फोन उचलायला तयार. आणि अनिल देसाईंनी शेवटपर्यंत स्वतःचे एबी फॉर्म वाटायला सुरुवात केली, पण मनसेचे एबी फॉर्म आम्ही थांबवून ठेवलेले.
राज ठाकरेंनी शिवसेना सोडत मनसेची स्थापना केली. त्यानंतर दोन्ही बंधू एकत्र येणार अशी चर्चा गेल्या वीस वर्षांपासून सुरू आहे. मात्र अजूनही दोन्ही बंधू एकत्र आले नाहीयेत. मात्र आता राज ठाकरेंनी टाळी दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील प्रतिसाद दिलाय. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का की नेहमीसारखी यावेळी देखील चर्चेची हवाच आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.